नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे मौजे वडगावमधून. जम्मू काश्मीर इथल्या पहेलगाम इथं पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला होता. यामध्ये 27 भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला होता. या भ्याड हल्ल्याचे देशभर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि भारत सरकारला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी हे तालुक्यातील मौजे वडगाव इथल्या मुस्लिम समाजासह सर्वपक्षीय ग्रामस्थांनी निषेध फेरी काढली आणि पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी रांजा पाटील, महेश कांबरे यांनी पाकिस्तानचा निषेध व्यक्त करत त्यांचे मनसुबे साध्य होऊ देणार नाही. भारतातील सामाजिक सलोखा आणि अखंडता ही निरंतर ठेवण्यासाठी आम्ही सर्व एकत्रित राहून प्रयत्न करू आणि अतिरेक्यांचा बिमोड करण्यासाठी भारत सरकार कोणतेही पाऊल उचलत असेल तर त्याला आम्ही सर्वजण जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत. यावेळी माजी सरपंच काशीनाथ कांबळे, माजी उपसरपंच सुभाष अकिवाटे, डॉक्टर अमीर हजारी, अलीम हजारी, महेश कांबळे, सचिन चौगुले, नितीन घोरपडे, ऋषभनाथ पाटील, तंटामुक्त अध्यक्ष मधुकर अकिवाटे, अर्जुन यादव, रहीम बारगीर, यासीन मुलानी, आयुब हजारी, उदय चौगुले, शिवाजी राजपूत, युनुस हजारी, एकनाथ कांबळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
भारत माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
परवा जो काश्मीरमध्ये पहलगाम इथं जो हल्ला झाला, अतिरेक्याने जो हल्ला केला तो भारतीय संविधानावर हल्ला झालेला आहे. त्याच्या निषेधार्थ आज मौजेवडगाव ग्रामस्थांना व मुस्लिम समाजाच्या वतीनं आज आम्ही निषेध मोर्चा काढलेला आहे आणि त्यांचा हा मनसोक्ता आम्ही कधीही पूर्ण होऊ देणार नाही आणि मी मौजेवडगावच्या गावाच्या वतीनं पूर्ण त्यांचा जाहीर निषेध करतो आणि भारत माताचा विजय असो असं मी जाहीर करतो.
असं करा, चालू करायचं आम्हाला. आज या ठिकाणी मौजेवडगाव येथील आम्ही सर्व मुस्लिम समाज बांधव तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि प्रतिष्ठित नेते या ठिकाणी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी काश्मीर खोऱ्यामध्ये पहेलगाम या ठिकाणी जो अतिरेक्याने भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो आणि त्यांनी कितीही प्रयत्न केला तर आम्ही आमच्या देशातल्या एकात्मतेला तडा जाणार नाही याची आम्ही अतिशय ग्वाही देतो. आणि आमच्या गावामध्ये कितीही कुणीही काही प्रयत्न केला तरी जो सामाजिक सलोखा आहे अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवला जातो. कुणी एकमेकाचे अपमान करणे किंवा एकमेकाच्या समाजाच्या विरोधात दुष्कृत्य करणे असे कुणीही प्रयत्न करत नाही आणि अतिशय चांगल्या सद्भावनेने एकत्रित गुण्यागोविंदाने राहतात.
ज्या अतिरेक्यांनी आपल्या देशामधल्या एकात्मतेला तडा जाण्याच्या दृष्टीने जे काही भ्याड हल्ला केला, त्याचा जो उद्देश आहे तो कधीही साध्य होणार नाही. कारण आपल्या देशामध्ये अनेक जातीचे, विविध धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदाने राहतात आणि अनेक जाती हीच आमच्या या देशाची खरी ही आहे, सौंदर्य आहे आमच्या देशाचं. त्यामुळं सर्व प्रकारचे जातीचे लोक एकत्र राहणे हीच भारत देशाची फार मोठी समृद्धी आणि सौंदर्यता आहे. त्यामुळे आम्ही कधीही या एकात्मतेला तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही सर्वांच्या, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करत आहोत. तसेच सरकार अतिरेक्यांच्या विरुद्ध जे काही ठोस पाऊल उचलेल त्यास आमचे सर्वांचे समर्थन आहे.